नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती वरोरा शेवगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 115 क्विंटलची. किमान दर आहे 7150 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. बाजार समिती अमरावती आवक आलेली 95 क्विंटलची. किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7225 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7062 रुपये. बाजार समिती सावनेर आवक आलेली 24 क्विंटलची. किमान दर आहे 6850 रुपये, कमाल दर आहे 6950 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. बाजार समिती भद्रावती आवक आलेली 2476 क्विंटलची. किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 8035 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7517 रुपये. बाजार समिती समुद्रपूर आवक आलेली 3085 क्विंटलची. किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 8060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. बाजार समिती वडवणी आवक आलेली 682 क्विंटलची. किमान दर आहे 7725 रुपये, कमाल दर आहे 7979 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7838 रुपये. बाजार समिती धामणगाव रेल्वे जात आहे LRI मध्यम स्टेपल आवक आलेली 1842 क्विंटलची. किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7850 रुपये. बाजार समिती उमरेड जात आहे लोकल आवक आलेली 814 क्विंटलची. किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7210 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 270 क्विंटलची. किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7515 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवक आलेली 1651 क्विंटलची. किमान दर आहे 7300 रुपये, कमाल दर आहे 7480 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.